मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की रेवाची आई इकडे देविकाला भेटायला आलेली असते. देविकाच्या अचानक घरी गेल्यानंतर रमा आणि नील या दोघांनाही धक्का बसलेला असतो. तर त्याहून जास्त अधिक धक्का तर त्या रेवाच्या आईला बसतो. रमाला तेथे पाहून तू इथे कशी काय असा प्रश्न ती करते. त्यावरती नीलही रेवाच्या आईला प्रश्न करतो की तुम्ही कोण आहात. त्यावरती ती तिची ओळख करून देते की मी देविकाची खास मैत्रीण आहे, मी इथे बाजूलाच राहायला आलेली आहे, खूप वर्ष झालं मी तिला भेटली नाही म्हणून मी भेटायला आलेली आहे. पण रमा तू इथे कशी काय असा प्रश्न करता रमा रेवाच्या आईला उत्तर देते की मी इथे त्यांच्याकडे इंग्लिश शिकायला येते आणि तुम्ही म्हणताय की त्यांची बालपणापासूनची मैत्रीण आहात, खरंच तुम्हाला काय माहीत नाही का, असे म्हणत ती तेथून निघून जाते. तर नील रेवाच्या आईला सांगू लागतो की तुम्ही इथे येऊन गेले आहेत हे मी देविकाला नक्कीच निरोप पोहोचवेन असे म्हणत तेथून आता रेवाची आईही निघून जाते. नीलला खूपच टेन्शन आलेलं असतं की माही पुन्हा एकदा त्या अक्षयला भेटायला गेलेली आहे. तर इकडे रेवाची आईही निघून गेलेली असते. बाहेर माही रमाला भेटायला जाते. रमा तिला विचारते किती वेळ लावलास तू, आता ठरल्याप्रमाणे तू घरी जा, आई आजींचे जे काही डाऊट्स आहे त्यांना तू मदत कर आणि नंतर तू परत ये, पण काही प्रॉब्लेम झाला तर तू नक्की मला फोन कर, मी आता आईच्या घरी जाते असे म्हणत दोघी जणी ठरवितात आणि रमा तिच्या आईच्या घरी जाते. तर माही रमा बनून मुकादमांच्या घरी यायला निघते. इकडे घरामध्ये अभि खूप टेन्शनमध्ये असतो. तर आनंद त्याला सांगत असतो की माझं पेंटिंग हे एक्झिबिशनमध्ये निवडण्यात आलेलं आहे. पण अभि या गोष्टीने खुश नसतो. आनंद याचा जाब त्याला विचारत असतो. त्यावरती अभि म्हणतो की मी खुश नाहीये, त्याला मी तरी काय करू. आनंद म्हणतो अरे तू माझा भाऊ आहेस ना, आणि एवढी मोठी आनंदाची बातमी मी तुला सांगितलं तर त्या आनंदात तुला आनंद वाटत नाहीये का? तू असा विचित्र का वागत आहे, तू तर असा नव्हतास ना. त्यावर अभि आनंदला सांगतो की हो, मला सुद्धा टेन्शन आलंय, मला समजतच नाहीये की मी असा का वागत आहे. खरं तर तुझं एक्झिबिशनमध्ये पेंटिंग हे निवडलेलं आहे, तुझी स्तुती होत आहे, तुला आनंद होत आहे, कारण तुझा हाच तर गोल होता, हेच तर तुझं मोटिव्ह होतं. हा शब्द ऐकताच अभि आनंदला म्हणतो की हेच तर मला एक्झॅक्टली सांगायचं आहे, माझ्या आयुष्यात कसलंही मोटिव्ह नाही. अरे मी कंपनीत जरी कामाला जात असले तरी कोणतेही महत्त्वाचे निर्णय मी घेत नाहीये, घरातही तशी काही माझी मदत नाहीये. आणि तसं बघायला गेलं तर तुमच्या दोघांकडे तुमच्या हक्काच्या व्यक्ती आहे ज्यांच्यासाठी तुम्ही आयुष्य जगत आहात. माझ्या आयुष्यामध्ये असं कोणतीही व्यक्ती नाही की ज्याच्या आनंदासाठी मी जगायला हवं. मी जिवंत तर तरी का आहे, मी मरायलाच हवं, असे अभि निगेटिव्ह थॉट्स आनंदकडे बोलून दाखवत असतो. आणि ही सर्व गोष्ट माहीच्या कानावर पडते. माही रमा बनून घरी आलेली असते आणि ती अभिचं ब्रेन वॉश करण्याचा प्रयत्न करू लागते. ती त्याला समजावू लागते, हे बघा अभि दादा, तुम्ही हा चुकीचा विचार करत आहात. जेव्हा आपलं डोकं रिकामं असतं तेव्हा असे निगेटिव्ह थॉट येत असतात. माणसाने स्वतःला कसं एंगेज करून ठेवायला हवं कोणत्या ना कोणत्या कामामध्ये, म्हणजे कसं त्याच्या माइंडमध्ये कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह थॉट होत नाहीत आणि मेडिटेशनही होतं असे म्हणत तिने बाजारातून आणलेल्या पालेभाज्या अभिला देत त्याला त्या साफ करायला सांगते. एक एक भाजी निवडून ठेवायची म्हणजे कसं आपण मेडिटेशनही करतो आणि आपलं कामही होतं असे ती अभिला सांगते. तेथून गेल्यानंतर अभि आणि आनंद माहीच्या या रूपाकडे पाहतच राहतात. इकडे माही आई आजींना भेटते आणि त्यांना जे काही त्या गोष्टीमध्ये मदत हवी असते ती सांगू लागते. आई आजी फार इम्प्रेस होतात. त्या सांगत असतात, तू जे काही सजेशन दिलेले आहेत त्या तर खरंच उत्तम आहे. आता माझ्या मनात एकच विचार येत आहे की मी लवकरात लवकर हा सगळा बिझनेस तुला हँड ओव्हर करायचा आणि मी निवृत्ती घ्यायची. पण हे अक्षयला कळू देता कामा नये. पण एक ना एक दिवस मी हे नक्की करणार असे आई आजी इच्छा व्यक्त करतात. तर माहीच्याही मनात ही विचार आलेले असतात की मला सुद्धा हेच हवं आहे, पण हे कसं शक्य आहे. तर इकडे अभि भाजी साफ करत असताना नैना तेथे आलेली असते. नैना माहीला आणि अभिला तसं बघून ती जोरात ओरडते. अभि म्हणतो, आज माझ्या आयुष्यात ह्या मुली कुठून येत आहे. तेवढ्यात माही नैनाला जाऊन मिठी मारते आणि गप्पा गोष्टी करू लागते. आनंदित होते. तेव्हा नैना म्हणते, काल ही माही कुठे हरवलेली होती? मी काल तिच्याशी गप्पा मारायला आले तेव्हा ती मात्र माझ्याशी अशी वागत नव्हती. त्यावरती माही म्हणू लागते की आता कालच्या गोष्टी नको ना करू, येऊन बस ना, मला तुझ्याशी खूप साऱ्या गप्पा करायच्या आहेत. अभि निमूटपणे भाजी साफ करत असतो. माहीने जे काही त्याला वर्क दिलेलं असतं त्यामुळे त्याचंसुद्धा मन डायव्हर्ट झालेलं असतं. इकडे रमा तिच्या घरी आलेली असते. मावशी तांदूळ साफ करत असते. मावशीच्या मनात चलबिचल असते. मावशीला समजतच नाही की घरी आलेली मुलगी ही रमा आहे की माही, म्हणून ती उलट सुलट प्रश्न करू लागते, तू अचानक कशी काय आलीस? त्यावरती रमाला टेन्शन आलेलं असते की माहीचा कोणताही फोन आलेला नाही आणि इतका वेळ झाला तरी अजूनही ती परत आलेली नाही. आता काहीही करून मला घरी जावं लागणार आहे याचा विचार तिच्या मनात येत असतो. तर मावशी वेगवेगळे प्रश्न विचारून रमाला भंडावून सोडते. रमा म्हणते की मला आता निघायला हवं, मला कोणत्याही प्रश्नाची उत्तर द्यायची नाहीत असे म्हणत ती गडबडीत तेथून निघून जाते. मावशी म्हणते, रमासारखी वागतीये खरं, पण ही रमाच आहे का? अजूनही मला विश्वास बसत नाहीये. इकडे माही तिच्या खोलीमध्ये गेलेली असते. आता त्या खोलीमध्ये सगळ्या वस्तूंना ती हात लावून विचार करू लागते. कपाट उघडते, साड्यांना हात लावते, हे सर्व कपडे माझे होते. अक्षयचं कपाट उघडते, अक्षयच्या कपड्यांना हात लावते, ती त्यांना जवळ घेते. खरंच मी हे माझं सगळं सुख रमाला देऊन चुकी तर केली नाही ना? या सगळ्या गोष्टींवर माझा हक्क नाहीये, तर फक्त रमाचा हक्क आहे. पण मला हे सगळं मिळालं असतं, मी हे चूक तर केलं नाही ना, याचा ती विचार करत असते. तेवढ्या सीमा खोलीत येते. ती रा माहीला विचारू लागते की तू इथे काय करत आहे? त्यावर माही आता सीमाचीही माफी मागते आणि तिच्या मनातील भावना व्यक्त करू लागते. खरं तर मी रमा होण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे, परंतु तुम्ही मला आयुष्यभर याची जाणीव करून द्यायचं आहे की मी रमासारखी व्हायला हवी. रमाला जशा गोष्टी जमतात तशाच मलाही जमू द्या, असा तुम्ही मला आशीर्वाद द्या. ती जसं त्याग करते, ती जशा गोष्टी जमवून आणते तसंच मलाही जमून येऊ आणण्याची ताकद द्या, असा आशीर्वाद मागत ती सीमाला मिठी मारते आणि मला आता मंदिरात जायचं आहे असे म्हणू लागते. त्यावर सीमा म्हणते, अक्षयची वाट बघू नको, तुझा हवा असेल तर मी तुझ्यासोबत येते. त्यावर रमा म्हणते की नको, माझी मी जाईन असे म्हणत आता ती सीमाची गळाभेट घेते आणि खोलीतून बाहेर पडते. तिला खूप वाईट वाटत असते की अख्खा दिवस मी या घरामध्ये घालवला तरी अक्षयला काही मला साधं बघतासुद्धा आलेलं नाही. तर सीमा फार खुश असते की माहीने स्वतःला रमामध्ये आता पूर्णपणे बदललेला आहे आणि आयुष्यभर रमा बनून ती या घरातही राहणार आहे. आता माही घराबाहेर पडते. ती मनात तिच्या एकच हुरहुर असते की अक्षयची एकदा भेट झाली असती तर, त्याला एकदा बघता आलं असतं तर. तेवढ्या तिथे रमासुद्धा पोचलेली असते. समोरूनच अक्षयची गाडी येते. अक्षय ऑफिसमधून घरी येतच असतो, त्यामुळे रमाला म्हणजेच माहीला फार आनंद झालेला असतो. चला, एवढ्या दिवसाचं सार्थक झालं, अक्षयची साधी भेट तरी होईल, त्याला पाहता तरी येईल याचा ती विचार करत पुढे जाणार. तेवढ्यात रमा तिला हाक मारते आणि बोलावून घेते. अगं माही, किती वेळ झालं, तुला किती उशीर झालाय बघ, हे सुद्धा घरी आलेले आहेत. त्यावरती आता माहीला काय उत्तर द्यावं समजत नसतं. बऱ्याच दिवसानंतर मी घरच्यांना भेटले ना, त्यामुळे मी इथेच रमले, वेळ कसा गेला मला समजलंच नाही असे ती उत्तर देते. त्यावर रमा म्हणते, अगं हो, मला माहीत आहे, मी समजू शकते, पण बघ ना आता फार उशीर झाला, तू मला एक फोन तरी करायचा होता ना, मला इथपर्यंत यावं लागलं. त्यावर माही म्हणते की खरं तर आई आजींना कन्व्हिन्स करणं किती अवघड आहे हे तुलासुद्धा माहीत आहे. माझा बराचसा वेळ तिथेच वाया गेला आणि तुझ्याच कामासाठी मला इतका वेळ लागला. त्यावर रमा म्हणते की हो खरंच माही, तू या घरासाठी खूप काही करत आहे, माझ्यासाठी तू एका शब्दावर इथपर्यंत धावून आली आहेस. हवं असेल तर आपण ह्या सगळ्या गोष्टी अक्षयला सांगूया, निदान आईंना तरी सांगूया. जर आपण दोघी एकमेकींसारख्या दिसत नसतो तर मी तुला माझी फ्रेंड म्हणून, नातेवाईक म्हणून या घरातच ठेवून घेतलं असतं, पण तसं करता येत नाही ना. अक्षयना समजलं की मी खोटं बोलत आहे तर त्यांना हे जराही आवडणार नाही, त्यांचा आपल्यावरून विश्वासच उडून जाईल. त्यापेक्षा आपण त्यांना सगळं खरं सांगूया. माही म्हणते की आता खूप उशीर झालेला आहे. रमा म्हणते की पण एक खोटं लपवायला आपल्याला हजार खोटी सांगावी लागत आहेत, त्यापेक्षा खरं काय आहे ते आपण सांगूया. पण माही नकार देते आणि घरी जायला निघते. रमा घरात जाते तेव्हा अक्षय आता रमाला जा विचारायला लागतो, तू आता येत आहे, बाहेर कोणाशी बोलत होती, इतका वेळ झालं कोणीतरी तुला भेटायला आलेलं होतं. त्यावरती रमा सांगते की हो, माझी मैत्रीण मला भेटायला आलेली होती. अक्षय म्हणतो की तुझी मैत्रीण आहे ना, मग तिला घरात बोलव. रमा आता आडेबेडी घेऊ लागलेली असते, ती तर निघून गेली असे म्हणत असतानाच अक्षय म्हणतो, तुम्ही सगळेजण माझ्यापासून काहीतरी लपवत आहात, थांबा, ही व्यक्ती कोण आहे मीच घेऊन येतो असे म्हणत अक्षय आता स्वतः घराच्या बाहेर जातो आणि रमाची मैत्रीण म्हणून ओळख करून देणारीच रमा आता तो आतमध्ये घेऊन येतो. त्याने चक्क माहीचा हात पकडलेला असतो, तो माहीला घरामध्ये घेऊन येतो आणि आता सगळ्यांना त्याचा जाब विचारू लागतो, तुम्ही सगळेजण माझ्याशी इतकं खोटं कसं काय वागू शकतात? अगं रमा, तू तरी माझा विश्वासघात करायला नको हवा होतास. अक्षय आता सगळ्यांना जा विचारत असतो. त्यावरती सीमा म्हणते की अरे अक्षय, आम्ही तर तुझा जीव वाचविण्यासाठी हे सगळं केलं. त्यावरती अक्षय म्हणतो की मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, तुम्ही सर्वांनी मिळून माझा विश्वासघात केलाय. अगं ह्या सगळ्यांचं तर ठीक आहे रमा, पण तू तू तरी माझ्याशी खोटं बोलायला नको हवं होतं, असे अक्षय रमालाही बोलू लागतो. रमा म्हणीला रमा म्हणू लागते, मला तुम्हाला सर्व काही खरं सांगायचं होतं, परंतु ते मला करता येत नव्हतं. अक्षयने आता रमा आणि माही दोघींनाही घरच्यांसमोर आणून उभं केलेलं असतं. हे सर्वाचा जाब तो घरच्यांना विचारत असतो. तुम्ही सगळेजण मिळून माझ्याशी असं का वागलेला आहात, याचा प्रश्न तो सगळ्यांना करू लागतो. त्यावरती माही आणि रमा दोघींकडेही कसलंही उत्तर नसतं. सीमा तर खूपच गोंधळलेली असते. अक्षय म्हणतो की तुम्ही सगळ्यांनी माझी फसवणूक केलेली आहे, त्यामुळे मला आता या घरातच राहायचं नाही, असे म्हणत तो रात्रीच घराच्या बाहेर जायला निघतो. रमा त्याला अडविते, परंतु अक्षय आता ऐकण्याच्याही मनस्थितीमध्ये नसतो. रमा पुढे काही बोलणार, अक्षय म्हणतो मला या घरातच राहायचं नाहीये, ज्या घरामध्ये माझा विश्वासघात केला जातोय, असे म्हणत अक्षय घर सोडून बाहेर जायला लागतो. रमा त्याच्या मागे धावते. आता हे सगळं खरं आहे का? अक्षयने खरोखरच रमा आणि माही दोघींना एकत्र पकडलेलं आहे का, की पाहिलेलं हे सगळं रमाचं स्वप्न आहे? पाहणे रंजक ठरेल. मालिकांच्या अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.